रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय बघा सव्वीस जानेवारी विशेष एकदम स्वादिष्ट आणि खूप छान आणि एकदम लाजवाब असा केक बनवतोय गाजराच्या हलव्यापासून. तर तुम्ही गाजराचा हलवा वगैरे तर खाल्लेलाच असेल, पण कधी कधी अशी नवीन रेसिपीसुद्धा करून बघा. तर एवढी छान आणि खूप छान सव्वीस जानेवारी विशेष आणि नवीन वर्षाविशेष आज आपण बनवतोय गाजराच्या हा हलव्यापासून जसा हलवा बनवतो तसा गाजर केक बनवतोय. केक म्हटलं तरी चालेल, खूप स्वादिष्ट आणि खूप छान असं मस्तपैकी झालेला आहे. एवढे छान चव आहे ना, तर खूप चव आहे. तर नक्की चला आपण वेळ वाया न घालवता रेसिपी कशी बनवायची ते आज आपण बघूया. तर बघा किती स्वादिष्ट आणि किती छान आपल्यावाले केक तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपल्याला इथं गाजर स्वच्छ धुवून वरतून साळून आणि कट करून छान असे धुवून घ्यायचे. तर इथे मी सगळं स्वच्छ साळून वगैरे धुवून घेतलेले आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला गाजरं उकडून घ्यायचे. इथं आपल्याला गाजर छान असं शिजलेलं आहे. झाकण काढून बघूया. पाच मिनिटं झालेले आहे. तर बघा छान असं मस्तपैकी गाजर शिजलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपलं गाजर छान असं थंड झालेलं आहे. आपल्याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरमध्ये घालून घेतलेलं आहे बघा. याच्यात आपल्याला घालायची दोन वेलची, जायफळ घालून घ्यायचं आहे थोडंसं. इथे आपण थोडंसं जायफळ घालून घेतलेलं आहे. केशरी कलर घालून घ्यायचा आहे थोडासा. आपल्याला इथं थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घेऊया छान. असं झालेलं आहे, थोडंसं जाडसर राहिलेलं आहे तर काही हरकत नाही, आपल्याला अजून फिरवून घ्यायचं आहे. इथे आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं इथे. दीड वाटी साखर घेतलेली ते पण घालून घ्यायची. एक चमचा असं फ्रेश मलाई, तुम्हाला जर अजून पाहिजे असेल तर अजून घालायची. आता माझी ही घरची त्याच्यामुळे भरपूर घालते, तुमच्याकडे नसेल तर नाही घातली तरी काही हरकत नाही. इथे आपल्याला अजून दूध घालून घ्यायचे आहे. छान असं मिक्सरला फिरवून घेऊया. इथे आपण मिक्सरला फिरवलं, छान असं आपल्याला बॅटर तयार झालेलं आहे बघा मस्त. इथे मी एक कुकरचा डबा घेतलेला आहे, त्याला आतून तेल लावून घ्यायचे आहे. इथे आपण तेल लावून घेतलेलं आहे, तेल टाकून घेतलं, छान असं फिरवून घ्यायचं. इथे आपण तेल छान असं डब्याला पूर्णपणे लावून घेतलं. थोडंसं पीठ टाकून घेऊया. इथे आपण चौकडे पीठ लावून घेतलेलं आहे छान असं. त्याच्यामध्ये एक पेपर ठेवून द्यायचा आहे. आता आपण इथे बॅटर काढून घ्यायचं आहे याच्यामध्ये. इथून वरतून पण आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. जर समजा तुमच्याकडे केकचं भांडं असलं तर तुम्ही त्याच्यामध्येच बनवून घ्यायचं, आणि ज्याच्याकडे जर समजा केकचं भांडं नाही त्यांनी अशी पद्धत बनवायची, अशा पद्धतीने करायचं, काही हरकत नाही. तर आता आपण इथं बॅटर काढून घेऊया. आपण बॅटर कुकरच्या डब्यात काढून घेतलं. मी इकडं पाणी ठेवलेलं गरम व्हायला, लगेचच आपण त्याच्यामध्ये डबा ठेवून देणार आहोत. डब्याला छान असे दोन तीन फटके देऊन घ्यायचे, म्हणजे नीट व्यवस्थित होईल. पाण्याला छान अशी उकळी आलेली बघा.
आता आपण त्याच्यामध्ये स्टँड ठेवून द्यायचं आहे आणि वरतून डबा छान असा ठेवून देऊया. दहा मिनिटासाठी डबा ठेवायचा आहे फक्त, जास्त नाही. झाकण ठेवून देऊया. आवनची कढईची वगैरे काही गरज नाही आपल्याला, आवनही नको, कढईही नको. पातेल्यामध्ये मी डायरेक्ट करून दाखवते. तर पातेल्यामध्ये आपण ठेवलेले आहे. याला दहा मिनटं होते तोपर्यंत आपल्याला दुसरं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर दुसरं बॅटरची तयारी करूया. दुसरं बॅटर तयार करून घ्यायचं आपल्याला. इथं थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे, अर्धी वाटी दूध घालायचं. तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. एक वाटी साखर, एक वेलची, थोडं जायफळ घालून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घेऊया. इथे बॅटर आपल्याला छान असं झालेलं आहे. मिक्सर याचं झाकण काढून बघूया. तर इथं पण हे बघा दोवीस दहा मिनिटामध्ये असं झालेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला वतून घ्यायचं आहे. दहा मिनटं पुन्हा आपल्याला झाकण ठेवून द्यायचं. इथे आपल्याला तिसरं बॅटर तयार करून घ्यायचं. साखर घालून घ्यायची आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे, थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला थोडासा फ्रूट कलर घालून घ्यायचा आहे. छान असं मिक्सरला फिरवून घेऊया. छान असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. इथे वरती आपण डबा काढून घेतला, त्याच्यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे. दहा मिनटं आपल्याला पुन्हा पातेल्यामध्ये ठेवून घ्यायचं. आपण पुन्हा दहा मिनटं पातेल्यामध्ये ठेवून दिलं. पातेल्यातलं पाणी गार नको हे व्हायला. आता झाकण ठेवून देऊया. आता इथं आपल्या बॅटरला वीस ते तीस मिनटं झालेली आहेत. काढून बघूया. म्हणजे याला तुम्ही केक म्हटलं तरी चालेल. सव्वीस जानेवारी विशेष काहीतरी वेगळं. तर आता आपण गॅस बंद करूया आणि थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला दहा ते पंधरा मिनिटामध्ये थंड करून घेऊया. जास्त वेळ नाही लागत, थोड्या वेळामध्ये पटकन थंड होऊन जाईल, कारण की थंडीचे दिवस चालू आहे, त्याच्यामुळे पटकन थंड होतं, वेळ लागत नाही थंड करून. तर दहा मिनिटामध्ये बघा किती छान असं मस्तपैकी त्यांनी कडा सुटलेले आपल्याला. केक म्हणा किंवा तुम्ही गाजरचा हलवा वगैरे म्हटलं तरी चालेल, कारण आपण त्याच्यात गाजरचा वापर केलेला आहे आणि एकदम लाजवाब झालेलं आहे. तर बघा इथं कडा मोकळ्या करायची सुद्धा गरज नाही, एवढं छान असं मस्तपैकी झालेलं आहे. त्याच्यावरती एक प्लेट, एक झाकण काहीतरी ठेवून घ्यायचं, छान असं काढून घेऊया. तर बघा किती छान असं. तर बघा इथं आपल्याला सव्वीस जानेवारी विशेष गाजराचा केक किंवा तुम्ही याला अजूनही काही नाव देऊ शकता, तुमच्याकडे काय नाव असेल ते. तर एवढं छान असं मस्तपैकी झालेलं आहे बघा. दोन्ही पण साईड एकदम छान असे मस्तपैकी तयार आहे. आपण कट करून घेऊया. रेसिपी जर आवडली, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली तर लाईक करा. तर आता आपण कट करून घेऊया.
हे तुम्ही केक म्हणून सुद्धा खाऊ शकता. तर बघा कलर किती छान असा मस्तपैकी आलेला आहे, एकच नंबर असा कलर झालेला आहे आणि आतली बाजूसुद्धा एवढी छान झालेली आहे, मस्तपैकी जेली टाईप झालेला आहे, एकदम जेली असते ना अशा प्रकारे झालेला आहे. खूप छान असं मस्तपैकी. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आपण सव्वीस जानेवारी विशेष आज हा गाजराचा केक बनवलेला आहे, तर खूप छान असा मस्तपैकी झालेला पण आहे आणि असा केक करून बघा किती छान आहे बघा. तर बघा किती छान असं मस्तपैकी झालेलं आहे, एकदम जेली टाईप झालेलं आहे, एकदम असं मऊसूत एकदम छान असं मस्तपैकी झालेलं आहे. तर दाबूनसुद्धा बघा किती छान असे मस्तपैकी तिन्ही बाजूसुद्धा खूप छान अशा झालेल्या आहेत. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि असा केक करून बघा, खूप छान, खूप स्वादिष्ट आणि खूप मस्त लागतो, एकदम लाजवाब.